तर हे वालं माझं का गळ्यातलं आहे ना, ते किती तोळ्याचं आहे किंवा किती ग्रॅमचं आहे अशा कमेंट मला आल्या होत्या. तर फायनली म्हटलं आज सांगूनच टाकावं. तर व्हिडिओ स्किप करू नका, स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. अर्धा पुर्धा व्हिडिओ बघितला का तुम्ही कमेंट करणार. माहेरी गरिबी अशी किंवा श्रीमंती, पण माहेरचे दिवस खूपच वेगळं असतं. तर म्हणजे तिथं आपल्याला काही गोष्टी नसून पण असलेच जमा असते, काही गोष्टी असून पण नसले जमा असते, पण तरी पण आपण आनंद असतो, कारण तिकडचं वातावरणच खूप वेगळं असतं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांसोबत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं आहे की आजचा विषय कशाबद्दल आहे. तुमच्या कमेंट येत होत्या मला बऱ्याच दिवसांपासून येत होते, पण त्या दिवशी मी ते सांगायचं विसरून गेले. तर चला म्हटलं आज आपण व्हिडिओ त्याच्यावरती बनवून टाकूया. तर त्याआधी तुम्ही सांगा माझा लुक कसा दिसतोय. आणि मी हा ड्रेस घेतल्यापासून आज पहिल्यांदा ट्राय केला. जेव्हा आणला तेव्हा ट्राय केला होता, त्याच्यानंतर काय मी त्याला घातलाच नाही, म्हणजे कधी योगच नाही आला ते घालायचा. तर आज घातलं आणि कसं दिसतंय सांगा. मला तर वाटतं की छान दिसतंय. आणि मी माझी हेअरस्टाईल असं मी कॉलेजला जात होते का नाही असं मी माझा लुक बनवला आहे. कॉलेजला मी असं जायचे पोप वगैरे पाडून, वेणी वगैरे घालून, तर असं झालं. आणि आज मी घड्याळ पण घातलं आहे, जे की माझ्या पप्पांनी मला दहावीला असताना घेतलं होतं. हां, दहावीलाच असताना घेतलेलं आणि अजून ते चांगलं आहे. शील वगैरे टाकले आहेत त्यामुळं ते चालू आहे. आणि म्हणजे बंद पडलेलंच नाही त्याला, कितीतरी वर्ष झाले. मी दहावीत दोन हजार आठवत पण नाही दोन हजार कितवीत, म्हणजे दोन हजार किती होतं तेव्हा मी दहावीत होते. एवढं बुद्धिभ्रष्ट झाली माझी. तर अचानकच ना मी हे मंगळसूत्र काढायला गेली तर त्या सगळ्या एक बॅगच बनवले मी त्यासाठी. तर ते मला हे त्यात दिसलं तर कसं दिसतंय, मस्त वाटतंय. लय दिवसातनं घातलंय मी, लग्न झाल्यापासून मी कधीच घातलं नाही. आणि मी नाही तर माझ्या नवऱ्याचं नाव लिहिलं होतं, पण ते मोजून गेलंय, काहीच राहिलं नाही. त्यांनी पण माझ्या माझं नाव गोंधलंय त्यांच्या हातावर, पण त्यांचं भरपूर ठळक दिसतं, म्हणजे असा हात जरी लावलो ना तरी जाणवतं. पण माझं सगळंच गेलंय, काहीच राहिलं नाही. परत ना गोंदायची इच्छा आहे पण <laughs> ते नको म्हणतात. तर असू द्या, चला. तर कसं दिसतंय माझा लुक नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कसे कॉलेज, आमच्या कॉलेज ना म्हणजे असं पॉप वगैरे पाडून देत नव्हतं, तर पण कधी कधी आम्ही जर प्रार्थनाच्या लेट जायचो किंवा लेट गेल्यानंतर पाठीमागं उभं राहायचं, त्यामुळे कोण लक्ष द्यायचं, कधी कधी फास्टमध्ये प्रार्थना होऊन जायची. पण एखाद्या वेळेस जर लयच वेळ थांबवून घेतलं, कधी नखं चेक करणार असं नव्हते, कॉलेजला गेले म्हणून काय बघत नव्हती. नखं चेक करणार, ओढणी आहे का बघणार, पोप पडले का बघणार, सगळं बघत होती. आणि मला दुसरे हेअरस्टाईल चांगले नाही दिसत, तुम्हाला माहीत आहे, हे छान दिसतं का काय माहिती. मी दहावीत असल्यापासून पोप पाडते, अचानकच मला सवय कशी लागली कळलं नाही. फर्स्ट टाईम कधी पोप पडला होता माहिती आहे, माझ्या मामाचं लग्न होतं.
माझ्या मामाचं लग्न होतं, चुलत मामाचं, आणि मी केस धुतले होते आणि ती ओलीच होती. तर त्याचं काही दुसरं बनणारच नव्हतं, इतका टाईम पण नव्हता. घरातलं लग्न असतं तर माहिती आहे सगळी कशी धावपळीत धावपळीतच असते ती, त्यामुळं. आणि लग्न काय लांब नव्हतं, जवळच होतं, घराच्या शेजारीच लग्न होतं. पण मला काय समजत नव्हतं मी काय हेअरस्टाईल करू. आणि मोठं केस म्हणलं का मग सुतोडा गोतोडा होतच असतो. माझ्या दहावीपासून केस, म्हणजे जशी मी बारावीला गेले ना तसं मी केसच कट करून टाकले, नाही तर दहावीपर्यंत लय मोठे केस होते माझे. तर मग मी काय केलं, सहजच आपलं असं असं घेतलं, असं असं काही पोप पाडायच्या हिशोबाने घेतलं, मला माहीत पण नव्हतं पोपला कशी घेतात म्हणून. मी असं तिरकं असं घेतलं आणि इथं क्लिप लावलं आणि थोडंसं असं उंच बनवलं, तर ते छान पोप झाला होता. आणि मी आता पण बघा कोणतीही पिन बिन काहीच वापरत नाही, काहीच नाही, तरी पण माझा पोप छान येतो. आणि तिथं पण आलं आणि मला आवडलं, कारण ते वेगळं दिसायला लागलं, छान दिसायला लागलं. तर म्हटलं असू दे, आता आलंय ना. आणि ते अजिबात असं मधनं असं काहीच झालं नव्हतं, चीर वगैरे काहीच पडली नव्हती. तर म्हटलं असू देत, असंच छान दिसतंय. मग तेव्हापासून मला ते आवडायला लागलं पोप पडलेला, मग मी तसंच पाडायला लागले. माझ्या घरातल्यांना आवडत नव्हतं तरी पण मी कॉलेज घरी असताना आपलं सरळ टांगून असायचं, पण कॉलेजला जाताना असे दहावीपर्यंत काही वेण्याच होत्या. कॉलेजला गेल्यावर पण बंदी होती, तरी पण त्यातनं कधी कधी चान्स मारून टाकायचा. कॉलेजला तरी कुठं लय जात होतो रोज म्हणा. झाड असल्यामुळं ना असं भुंगं येत होतं आणि लय भीती वाटते. तर जाऊ द्या, न वेळ लावता आपण आपल्या मेन मुद्द्याला सुरुवात करूया. तर ह्याच्यावरती मला कमेंट होते की हे तू कुठून घेतलं किंवा सोन्याचं आहे का, किती तोळ्याचं आहे, किती ग्रॅमचं आहे, अशा कमेंट येत होत्या. तर म्हटलं चला तुम्हाला सांगूनच टाकूया की हे नक्की सोन्याचं आहे, नकली आहे की कसं आहे ते. तर तुम्ही म्हणसाल की तू सारखी म्हणत असते मग आमच्याकडं पैसे नाही आहेत, आमचे झिरो इन्व्हेस्टमेंट आहे आणि तुझ्याकडं तर सोन्याचं भरपूर काय काय आहे की मग ते मोडून तू घर बांध की. तर तसं नाही आहे काय, तुमचा प्रत्येक गोष्टीतच गैरसमज होतो. तर हे काय, आणि मी सांगितलं पण होतं की ह्याच्यासाठी मला भरपूर मेहनत करावी लागली, कारण हे मला हे मला मंगळसूत्र आहे ना, हे मला प्रमोशनसाठी भेटले आणि वन ग्रॅमचं आहे. हां, वन ग्रॅमचं आहे ते आणि खूप छान आहे, असं सोन्यासारखं शायनिंग आहे याला. हे काही सोन्याचं नाही आहे, तुम्ही बघू शकता, सोन्याचं नाही आहे हे, वन ग्रॅमचं आहे. आणि मी स्वतःहून पण घेतलं नाही आहे. मला वाटतं ते वन ग्रॅम घेण्यापेक्षा आपण त्यात थोडे अजून पैसे साठवून जर आपण सोन्याचीच वस्तू घेतली तर ती मोडल्यानंतर ना त्याला पैसे तर भेटलेत, पण वन ग्रॅमच्याला काहीच भेटत नाही. उलट त्याचा कलर जातो आणि आपल्याला डबल पॉलिश करून आणावं लागतं. त्यापेक्षा सोने थोडे ले म्हणजे थोडं लेट भेटेल पण सोन्याचंच घ्यायचं असं मला वाटतं. त्यामुळे मी काय वन ग्रॅमच्या ह्याच्या नादाला लागत नाही. हे मला प्रमोशनचे प्रमोशनसाठी भेटलेलं ना, ते सांगते यासाठी मला काय मेहनत करावी लागली. आमचा प पत्ता काय फिक्स नव्हता आणि आम्ही राहतो वेगळीकडं आणि आमचं पोस्ट आहे ना तो दुसऱ्या गावचा आहे आणि मला तर जास्त कोणी ओळखत नाही, मग मला समजत नव्हतं काय पत्ता देऊ. तर मी दिला तर माझ्या नावावर आलं, म्हणजे पहिला मी माझा पत्ता दिला होता, तर तिथे ते पार्सल आलंच नाही आहे, त्यामुळे मी दुसरा पत्ता दिला, तेव्हा हे मला भेटले. म्हणजे ते डबल रिटर्न गेलं आणि नंतर ना मग हे भेटले मला.
त्याची मेहनत म्हटलं होतं मी. आणि पहिलंच प्रमोशनचं असेल मला एक, माझं दुसरं एक प्रमोशन होतं जे मला क्रीम भेटली होती चेहऱ्याची ते, आणि हे एक प्रमोशन म्हणजे ज्वेलरीमध्ये हे पहिलं प्रमोशन आणि दुसरं काय असेल ना, पण सगळ्यात आधीचं प्रमोशन ते होतं मला क्रीमचं आणि दुसरं प्रमोशन होतं, मग बाकीचे काय <laughs> सुरुवातच झाली होती असं. तर हे काय माझं नाही आहे, मी स्वतःनं काय घेतलेलं नाही आहे, कारण आपली इतकं बजेटच नाही की एवढं मोठा गंठण किंवा एवढं मोठं काही घेण्याचं. एक साधं एवढं काही घ्यायला गेलं म्हणून तर आता सोन्याचा भाव कुठं चालला तर माहीत आहे, तर इतकं नाही. तर कधी घेणं होईल का नाही. आणि मी ह्याचं स्वप्न पण बघितलं नाही की मला पाहिजे म्हणून, भेटेल तेव्हा भेटेल, पण नाही इच्छा की हे असं काय घेईल म्हणून मी, मला काही इंटरेस्ट नाही असल्यात. कारण आता ना सोन्यापेक्षा असल्यास नकली इतकं आलं ना, जे आपल्याला पाहिजे तसलं आलं आहे, त्यामुळे आपण कसलं पण घेऊ शकतो. सोन्यात काय अडलं नाही, पण वाटतं की सोन्याची वस्तू असेल तर ते मोडून आपल्याला डबल पैसे भेटतात सोन्याच्या पैसे, जे सोन्याच्या वस्तूचं. पण या नकलीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून काहीच भेटत नाही. शेवट ते भंगारवाल्याला देण्याचे पण कामाचे नाही, ते भंगारवाला पण घेत नाही याला, शेवट आपण असंच कुठंतरी फेकून देतो. त्यामुळे तर तुम्हाला समजलं असेल की हे नाही आहे सोन्याचं म्हणून, हे वन ग्रॅमचं आहे, पण छान दिसतं मला, म्हणजे ड्रेसवर घातलं ना तरी छान दिसतं आणि साडीवर घातलं पण हे शाईन छान आहे आणि अजिबात कुठं असं हेच वाटत नाही मला, छान दिसतं. ह्याच्यावर नाही इतकं छान दिसत, <laughs> कारण हा ड्रेसच वेगळा आहे, त्यामुळे मी माझं पहिलं पण मंगळसूत्र काढून ठेवलं बघा आणि हे वाला घातलं आहे नकली. तर सोन्याचं चांगलं दिसलं असतं असं वाटतं ह्याच्यावर नकलीपेक्षा. गाड्या जातात त्यामुळं लगेच स्टॉप करावं लागतं. तर सोनू म्हणतो तू हा ड्रेस घातलाय तर मला पण असला घाल. तर म्हणलं अगं तू शाळेत चालली बाळा, तू शाळेचंच घालून जा, त्यामुळं नाहीतर तिनं पण हट्ट केलेला नाही मला पण तुझ्यासारखाच घालायचा आहे म्हणून. <laughs> तर चला असू देत. दाजी पण मला म्हणत असतात की तू असं दुसरे काय हेअरस्टाईल करत जाऊ नको, तुला चांगलंच नाही दिसत, दोघंच म्हाताऱ्या बायकांसारखं दिसतं, तू पोपट पाडत जा आणि मला पोप पाडायचा वैताग येतो. एकदा जर पोप पडलं ना, हा पोपचा म्हणजे मी केव्हा पाडलाय सांगते, ज्या दिवशी मी लाईव्हला केव्हा आले होते शनिवारी, शनिवारी मी केस धुतले होते का नाही, तेव्हा ते असं घेतलेलं आहे ना. आता मी फक्त इथली क्लिप पण तेच आहे बघा, फक्त क्लिप काढते असं विंचरते डबल हाय असं लावते, काहीच मोडलेलं नाही काहीच नाही, आणि आतमध्ये पण काही नाही, बघू शकता हे बघा काहीच नाही आहे, पण इतकं भारी येतं की <laughs> बसच, मला तर लय आवडतं. बाहेर राहिलं तरच हे सगळं करायला भेटतं, सासरे राहिल्यानंतर नाही सगळं नाही करायला भेटत. म्हणजे हेअरस्टाईल करायला भेटते पण असं केस मोकळे सोडायला नाही भेटत किंवा असले कपडे घालायला नाही भेटत, काहीच नाही. असं साधं सिंपलच राहावं लागतं. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच कसा अवतार होता माझा आणि कसा नव्हता ते. तर असो, असंच असतं. लव्ह मॅरेज केलं तर तेच हालत असते आणि अरेंज मॅरेज केलं तर तेच. सासरे राहायचं म्हणलं ना तर तेच, कारण विचार जुळायला जरा टाईम लागतो. आता आमच्या सासूबाई जुन्या विचारांच्या झाल्या, त्यामुळे त्यांना हे सगळं नाही पटत. <laughs> तुमच्यांना पटत असेल तर सांगा. आणि मला कमेंट आले होते की लव्ह स्टोरी सांगणार तर ना ह्या व्हिडिओला पन्नासच्या वर लाईक आणि दहाच्या वर कमेंट आल्या ना तर नक्की मी शेअर करेन माझी लव्ह स्टोरी. तर आव म्हणजे ऐकायला आवडेल का नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि हा लुक कसा वाटला हे पण सांगा. तुम्ही म्हणसाल टिकली लावली नाही का, तर बघा हे टिकली लावले मी, पण निळ्या कलरची लावली त्यामुळं दिसत नाही. आणि आता सिंदूर लावायला मला लय आवड, छान पण दिसला असता सिंदूर, खरंच लय भारी दिसला असता. पण सोनूनं कुठं सोनू सगळं गबाळ भरते तुम्हाला माहीत आहे, मी काहीच करत नाही. तर तिनं तिलाच आठवण आहे ती कुठं ठेवलं आहे म्हणून तिनं. तर आता मला हुडकायचं आहे ती आणि नंतर ना लावेन, नाही तर असं पण सोनं सोनं कपाळ नाही चांगलं दिसत. कारण रोजच्या व्हिडिओमध्ये किंवा डेलीमध्ये मी टिकली जरी माझ्या कपाळाला नसली ना तरी सिंदूर असतो, त्यामुळे आता लयच मोकळं मोकळं वाटते. कानातले काढले नाहीत कारण ह्याच्यावर मी दुसरे कानातलं मॅच करणार होते, बरोबर आहेत माझ्या ह्याच्या म्हणजे असले एक आहेत कानातलं, पण ही जर काढलं ना मग ते सारखं ढिल्लं होतं आणि परत बसायचं असं वाटतं, तर मग ही काढून घालून हे ढिल्लं झालं तर परत ना पडलेलं पण कळायचं नाही. त्यामुळे आता ते जाबून बसलंय तर असू देत, नंतर काढ घालवती सारखी सारखी. आणि आता जरी मी ते नकलीवालं घातलं तर झोपताना काढायचं, मग ते एकदा स्क्रू हरवणार, कधी कानातलंच हरवणार, काय उपयोगच होत नाही त्याचा. त्यामुळं म्हणलं हा हे ठीक आहे आणि असं पण छान दिसतंय. आणि मी कॉलेजला जाताना माझ्याकडं सोन्याचेच कानातले होते, म्हणजे मम्मीनं मला केलं होतं, अशा नवीन टाईपच्या रिंगा होत्या त्या, अशा लोंबत्या, ते छान दिसायच्या. तर तेव्हा मला नकली कानातलं घालायला चान्सच नव्हता, मला आवडायचं पण मम्मी मला घालून देत नव्हती, असं होतं. तर चला करते ब्लॉगचा इथेच एंड. आणि पुढचा ब्लॉग कशाबद्दल आवडेल तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. साड्या कलेक्शनवर लवकरात लवकर व्हिडिओ बनवलंच मी, ब्लाऊज कलेक्शन त्याच्यावर पण बडवीन बनवीन, हळूहळू सगळे ब्लॉग येतील तुमच्या भेटीला. तर तत्पूर्वी हा व्हिडिओ बघून घ्या आणि पन्नास लाईक आणि दहाच्या वर कमेंट येऊ द्यात, लगेच आपण पुढचं ब्लॉग लव्ह स्टोरीवर आणू. आमचे साहेब काय तर सांगायला सांगायला बसणारच नाही आहेत. आमचं लग्न ठरता ठरता मोडलं, मोडता मोडता ठरलं, सगळ्या गोष्टी अशा घडत गेल्या. ह्यांच्या घरच्यांना काय माहीत नव्हतं, पण आमच्या घरातच लय घोळ चालला होता लग्नाचा. मला नाही करायचं, मला नाही करायचं असं होतं. ते दादा सांगेन तुम्हाला सगळं, इथं इथं सांगण्यातच काय अर्थ नाही. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडतर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. तर उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.